शिर्डी नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ही सुरू झाली आहे. खऱ्या अर्थाने शिर्डी शहरामध्ये नऊ वर्षानंतर निवडणूक होते आणि निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आम्ही एक छोटासा प्रयत्न केला आणि शिर्डी शहरामध्ये विरोध जिवंत असावा म्हणून पॅनल तयार केला. त्या पॅनलच्या माध्यमातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे नगराध्यक्षसह टोटल बारा उमेदवार उभे केले. पण या बारा उमेदवारामध्ये काही उमेदवारांना काही लोक फोन करताय, धमकी देताय, अशा प्रकारचे आम्हाला उमेदवारांची सूचना आली. जर सगळे उमेदवार गरीब घरातले, कोणाचीही राज राजकीय पार्श्वभूमी नाही, एकदम सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहे, अशा धाडधमक्यांना ते निवडणुकीमध्ये एक टक्काही ते नाही, तरी सुद्धा ह्यांना कसली रीती आली की ते आमच्या उमेदवारांना फोन करताय, रिक्वेस्ट करताय, माघारीचा प्रयत्न करताय. हा काय प्रकार आहे? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलाय बाबासाहेब आंबेडकरांनी आणि तो हिरावण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही ठराविक लोकांना सांगू इच्छितो, ही निवडणूक होणार. आपण जेही षडयंत्र आखताय आणि षडयंत्राच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये वेगवेगळे प्रलोभन असतील, धमक्या असतील, यांना आम्ही कुठल्याही प्रकारचे थारा देणार नाही, घाबरणार नाही.